Pandharpur real इस्टेटमध्ये मित्रांनो परत एकदा तुमचं स्वागत आहे. आता तुम्हाला पंढरपूर शहराजवळ कोर्टी नावाचं एक गाव आहे, जे पंढरपूर कोर्टी रोडवरती येतं आणि त्या रोडवरती सिंहगड कॉलेज आहे, सातारा न्यू सातारा कॉलेज आहे. त्या रोडवरती <coughs> एक नवीन प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपण त्या प्रोजेक्टवर जाऊया, बाकीची माहिती आपण त्या प्रोजेक्टवरती घेऊया. चला आपण त्या प्रोजेक्टवरती जाऊन माहिती घेऊया आणि एकदम स्वस्तातला आहे. नक्की व्हिडिओ पुढं शेवटपर्यंत बघा. आपण ह्या प्लॉटवरती आलो आहे मित्रांनो आणि इथून पंढरपूर कराड रस्ता जो आहे, जो सिंहगड कॉलेजमार्गे जातो, तो या ठिकाणी आपल्या ह्या प्लॉटवरती आलं आहे. हा 1 एकराचा प्रोजेक्ट आहे आणि या ठिकाणी जवळपास 1.5-1.5 गुंठ्याचे आपण प्लॉट काढलेले आहेत. अजून ह्याचं लॉन्चिंग झालेलं नाही, काम चालू आहे. हे तुम्ही बघताय, एक स्वच्छ करायचं काम चालू आहे. त्याच्यामुळं अजून ह्याचं कुठेही मार्केटिंग नाही, कुठेही ॲडव्हर्टायझिंग नाही आहे. आणि या प्रोजेक्टवरती तुम्हाला घेऊन आलो याचं कारण का की एकदम स्वस्तातला प्लॉट आपल्याला मिळतो आहे. पंढरपूर कोर्टी जे गाव आहे, पंढरपूर तालुक्यातलं कोर्टी हे गाव आहे. या गावाच्या गावहद्दीमध्ये हे प्लॉटिंग आहे. 1.5-1.5 गुंठ्याचे आपण प्लॉट काढलेले आहेत आणि ह्या प्लॉटिंगचे सर्व दिशा म्हणजे 1.5 गुंठ्याची सर्व दिशा जवळपास पूर्व आणि पश्चिम अशाच पद्धतीनं आपण प्लॉटिंग केलेलं आहे. अंतर्गत रस्ता 20 फुटाचा आणि मेन हायवेपासून आतमध्ये येण्यासाठी 30 फुटाचा रस्ता आहे. आणि ह्या आपल्या प्लॉटिंगच्या एक्झॅक्टली पाठीमागच्या बाजूला, एक्झॅक्टली पाठीमागं म्हणजे तुम्हाला सांगतो, हे जे DP दिसतं आहे या इथं हायवे आहे. म्हणजे अंदाजे आपल्या प्लॉटपासून एक 200 फुटावरतीच हायवे आहे. हे मध्ये घरं असल्यामुळं आपल्याला तो हायवेची वाहनं दिसत नाहीत आपल्याला. त्यामुळं हायवेपासून 200 फूट आतमध्ये, फक्त 200 फूट आतमध्ये हे प्लॉटिंग आहे. आतमध्ये येण्यासाठी 30 फुटाचा खरेदी खतातलं रस्ता आहे. त्यामुळं रस्त्याचाही कुठला विषय नाही. लाईटची सोय आहे इथं, ग्रामपंचायतीचं पाणीसुद्धा आहे. त्याच्यामुळं सगळ्या सुविधा अवेलेबल आहेत. आणि पंढरपूर कराड रोडपासून जवळ असल्यामुळं, हाकेच्या अंतरावर असल्यामुळं नक्कीच इथं लोकवस्तीसुद्धा आहे. त्यामुळं राहण्यासाठी खूप चांगलं छान पद्धतीचं हे प्लॉटिंग आहे. स्क्रीनवरती माझा नंबर येतो आहे, तर नक्कीच त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपण तुम्हाला बेस्ट प्राईजमध्ये देऊ. आणि जर ऑफरच सांगायची झालं तर आपण 4 लाख रुपये गुंठ्याप्रमाणे आपण हे प्लॉट सांगतो आहे. तर नक्की याचा विचार करा. 1.5-1.5 गुंठ्याचे प्लॉट आहेत, त्या 4 लाखामध्ये सुद्धा निगोशिएबल आहे. तर हा प्लॉट किंवा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा, लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईब करा. खास करून मी प्रत्येक वेळेस नवीन नवीन प्लॉटिंगचे व्हिडिओ तुमच्यासाठी आणत असतो. त्याचं नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे तुम्हाला त्याचा व्हिडिओ पटकन मिळेल. तर नक्की बघता मित्रांनो, हे आजूबाजूचा एरिया लोकवस्ती असल्यामुळं तर इथं राहण्यासाठी काहीच हरकत नाही आहे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो धन्यवाद. या प्लॉटिंगला दोन साईडने रस्ता आहे. मेन हायवेपासून सुद्धा रस्ता आहे, शेजारी इकडे कॅनलसुद्धा आहे. या कॅनलचाही रस्ता मिळतो आहे. प्लॉटच्या पाठीमागून सुद्धा रस्ता आहे, प्लॉटच्या फ्रंट साईडनं पण रस्ता आहे.